माझ्या मागे आसपास इकडे सगळीकडे तुम्हाला पानांचा खच पडलेला दिसत असेल. परवा तुमच्यापैकीच कोणीतरी विचारलं होतं की हे सगळं कधी स्वच्छ करणार? दरवर्षी तुम्ही असंही विचारता की मग या सगळ्याचं खत करता येत नाही का? हे बॅग्समध्ये भरून कचऱ्याच्या गाडीत का टाकावं लागतं? तर आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. पहिली गोष्ट तर झाडाची पानं सगळी गळून गेल्याशिवाय स्वच्छता करता येत नाही, कारण स्वच्छता केली तरी परत ती पडतच राहतील. आता सगळी पानं गळून गेलेली आहेत. या शनिवारी आमचं हेच काम आहे की ही सगळी पानं उचलायची. या सगळ्या पानांचं खत करता येत नाही. आपल्याकडे छोटासा व्हेजिटेबल बेड आहे फक्त, तेवढ्यात ही पानं तर बसूच शकणार नाहीत. बाकी सगळं लॉन आहे, त्यामुळं खत करण्यासाठी अशी तेवढी मोठी तशी जागा नाहीये. त्यामुळं तीस पस्तीस बॅग्स भरतात. आम्ही ही सगळी पानं उचलतो आणि त्या बॅग्स बाहेर ठेवतो. पानांनी भरलेल्या कचऱ्याची गाडी येऊन त्या बॅग घेऊन जाते. राहिलेली नंतरची पानं असतील तर त्याचं मल्चिंग करतो. अशा प्रकारे हे सगळं आता बॅकयार्ड स्वच्छ करावं लागणार आहे.